Shri swami samartha. मंडळ, तर लवकरच 5 नोव्हेंबर 2025 बुधवार या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे, जी कार्तिक महिन्यातली पौर्णिमा असणार आहे. सोबतच या दिवशी देव दिवाळी देखील साजरी होणार आहे. म्हणजेच काय, तर आपली जी काही दिवाळी सण आहे याची समाप्ती या दिवशी होत असते. आणि सगळ्यात महत्वाचं, या दिवशी वर्षातून एकदाच फक्त कार्तिक स्वामी दर्शन महिलांना सुद्धा घडणार असतं. तर आजच्या या अत्यंत महत्वपूर्ण दिवशी आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा, जी आपण माहिती असेल की या पौर्णिमेला त्रिपुरारी नाव का पडलं, कारण की याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि त्या विजयाचं प्रतीक म्हणूनच या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये, स्वामींच्या मठामध्ये किंवा घरामध्ये 750 वाती प्रज्वलित केल्या जातात. आता या 750 वाती तुपामध्ये लावायच्या की तेलामध्ये, सोबतच या प्रज्वलित होत असताना आपण कुठल्या त्याच्यावरती भगवान शंकराची सेवा करायची आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या वाती ज्यावेळेस प्रज्वलित झाल्यानंतर शांत होतील, त्याची राख तयार होईल, त्या राखेचा आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपयोग करायचा आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. धन्यवाद. Shri swami samartha.